अरे आपल्यातली एक अशी महिला होऊन गेली आहे. अरे एक आपल्या अशी महिला होऊन गेली, तिच्या हातावरती महादेवाची पिंड आहे. काय तिच्या हातावरती महादेवाची पिंड आहे, ती महिला अशी होऊन गेली, तिच्या हातामध्ये सत्ता आली. अरे अहिल्यादेवी होळकरांच्या हातामध्ये सत्ता आली आणि अहिल्यादेवी होळकर सत्तेच्या गादीवरती विराजमान झाले आणि विराजमान झाल्यानंतर अहिल्यादेवी होळकरांना एक गावामध्ये हुकूम दिला. अहिल्यादेवी होळकरांना एक गावामध्ये हुकूम सांगितला, गावामध्ये हुकूम दिला, ज्याला कुणाला त्रास होईल ना त्यानं माझ्या दरबारात येऊन घंटी वाजवायची आणि त्या घंटीनंतर मी त्याच्या त्रासाचं निरसन करेल. असं म्हणल्यानंतर अहिल्यादेवीने सगळी दवंडी पिटावली. अहिल्यादेवी होळकर सिंहासनावरती बसले, सगळं राज्य चालू आहे आणि राज्य चालू असताना सांगितलं, ज्याला कुणाला त्रास होईल, अरे ज्याला कुणाला त्रास होईल त्यावेळी मला येऊन सांगायचे, ती घंटा वाजवायची. आज अहिल्यादेवीने दवंडी पिटावली. आज दवंडी पिटावल्या बराबर 2-3 दिवसानं काही झालं माहिती का? त्या अहिल्यादेवीच्या राजवाड्या पुढे एक गावरान गाई यायची आणि घंटा वाजवायची. अरे गावरान गाई यायची आणि घंटा वाजवायची. अहिल्यादेवीने विचारलं, घंटा कोण वाजवतंय? पण शिपायाने सांगितलं माहित नाही. 4 दिवसानं शिपायाला त्या घंटीजवळ थांबवलं. गावरान गाई येत होती, गावरान गाई घंटा वाजवत होती. हे पाहिल्यानंतर अहिल्या देवीने त्या गावरान गाई पाहिली आणि अहिल्या देवीने सांगितलं, ही गाई कोणाची आहे? त्या मालकाला माझ्या समोर उभा करा. अहिल्या देवीच्या समोर तो मालक उभा आहे आणि त्यावेळी अहिल्या देवीने सांगितलं, मालका खरं सांग, ही गाई घंटा का वाजवते? त्यावेळी मालकाने सांगितलं, आई साहेब, राणी साहेब, तुम्हाला जर मी सांगितलं ना ही गाई घंटा का वाजवती तर मला या जगातनं नष्ट करतील. त्यावेळी अहिल्या देवीनं, अहिल्या देवी मातेनं सांगितलं, लेका ही अहिल्यादेवी होळकर अजून जिवंत आहे, कोणाच्या जीवाला धक्का लागू देणार नाही, सांग काय. एवढं सांगितल्या बरोबर त्यानं सांगितलं, अहिल्यादेवी अरे ह्या गाईचं एकुलतं एक वासरू होतं, त्या वासराला तुमच्याच मुलानं, तुमचाच मुलगा भरधाव वेगानं रथातनं चालला होता आणि त्या तुमच्या मुलानं त्या गाईचं एकुलतं एक वासरू चिरडलंय, म्हणून ही गाई देवळात येऊन घंटा वाजवते. आणि त्यावेळी माझ्या अहिल्या देवीने मुलाला बोलवून घेतलं. मुलाला सांगितलं का अरे त्या गाईला, गाईचं वासरू, गाईचं लेकरू तू आज तुडवतोय, त्या गाईचं लेकरू मारलंय. त्यावेळी अहिल्या देवीने पतीला बोलवलं. पतीला बोलावल्यानंतर त्या मुलाला संपूर्ण अंगाला बांधलं गेलं, पांढरा कपडा, हात पाय असे संपूर्ण बांधले गेले. आणि बांधले गेल्यानंतर तिकडून भरधाव वेगानं रथाला सुरू, सेनापतीला सांगितलं भरधाव वेगानं रथ आणायचा आणि स्वतःच्या मुलाला अशा रस्त्यावरती मांडलं. सेनापतीला सांगितलं स्वतःच्या मुलाच्या अंगावर रथ घालायचा. आणि सेनापती थरथर कापायला लागला. अरे वडील थरथर कापायला लागलाय दादा हो, का आपल्या मुलाचा प्राण जायचा आहे. आईच्या डोळ्यात वेत नाही, परंतु सांगितलं जो जगालाच न्याय ना तो जो आपण बाहेरच्याला न्याय करतो तोच न्याय आपल्या मुलाला झाला पाहिजे. अरे भरधाव वेगाने रथ येतोय, अहिल्या देवीचा मुलगा रस्त्यावरती आहे, मुलानं डोळा झाकलाय, आपला प्राण जाणार आहे. परंतु वरनं रथ येत असताना त्या रथाला ती गाई आडवी गेली आणि गाई आडवी गेल्यानंतर त्या गाईने आकाशवाणी केली, सांगितलं अहिल्या देवी हा निर्णय तुमचा मला मान्य आहे, परंतु एक लक्षात ठेवा अहिल्यादेवी, तुमच्या मुलाला तुम्ही मारू नका. कारण का तर मला मुलगा पुन्हा जन्माला घालता येईल, परंतु तुमच्या 9 महिने 9 दिवस पोटी वागवलेला मुलगा तुम्हाला परत जिवंत घालता येणार नाही अहिल्यादेवी. असं म्हटल्यानंतर ना दादा, अहिल्या देवीच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. का तर एका लेकराची माय होती गड्या.